टीडीपीचे प्रमुख chandrababunaidu आज andrapradeshच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. चौथ्यांदा ते andrapradeshचे मुख्यमंत्री होणार आहेत, तर पवन कल्याण उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. पंतप्रधान narendramodi सुद्धा या सोहळ्याला उपस्थित राहतील. विजयवाडाच्या बाहेर केसरपल्ली I T पार्कमध्ये नायडूंचा हा शपथविधी सोहळा होतोय. मंगळवारी तेलुगू देसम विधिमंडळ पक्ष आणि एन डी एच्या घटक पक्षांनी नायडू यांची नेता म्हणून निवड केली आहे. andrapradeshमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये एन डी एला विधानसभेच्या एकशे चौसष्ट जागा मिळाल्या. यामध्ये टी डी पीला एकशे पस्तीस, जनसेना संघाला, अ, एकवीस जागा आणि भाजपला आठ जागा मिळाल्या. आणि याच विषयी अधिक बोलूया. ओम देशमुख आपले प्रतिनिधी सोबत आहेत. अ, ओम, chandrababunaidu आज, अ, अर्थातच मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. एकीकडे देशामध्ये एन डी एचं सरकार आलेलं आहे, जिकडे अर्थातच chandrababunaidu हे महत्त्वाच्या भूमिकेत आहेत आणि आज पुन्हा एकदा चौथ्यांदा मुख्यमंत्री पदाची ते शपथ घेतात आणि याला विशेष म्हणजे देशाचे पंतप्रधान narendramodi सुद्धा येत आहेत.
गुरु, देशामध्ये नुकतीच जी loksabha निवडणूक झाली त्यामध्ये एन डी एचं सरकार बसवण्यामध्ये chandrababunaidu यांचा सुद्धा एक महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे. नितीश कुमार यांच्याप्रमाणे चंद्राबाबू सुद्धा महत्त्वाचे प्लेयर या एन डी एच्या सगळ्या गेममध्ये राहिलेले आहेत. या सगळ्या अनुषंगानं जी loksabha निवडणुकीच्या सोबतच andrapradeshची विधानसभा निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये chandrababunaidu यांच्या पक्षाला जसं तू सांगितलंस की भरभरून जागा मिळाल्या, त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज चंद्राबाबूंचा शपथविधी होतोय. दक्षिणेतलं जर आपण राजकारण पाहिलं तर दक्षिणेच्या राजकारणामध्ये कर्नाटकानंतर andrapradesh असो किंवा तेलंगणा असो, या राज्यांमध्ये चंचू प्रवेश करण्यासाठी भाजप गेल्या अनेक वर्षांपासून एक चांगला मित्रपक्ष शोधत होता. ती गरज आता कुठेतरी चंद्राबाबूंपाशी येऊन संपली आहे. खरं तर या सगळ्या राजकारणाच्या या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये आज आंध्रामध्ये जो काही शपथविधी होतोय त्याला पंतप्रधान narendramodi उपस्थित राहणार आहेत. खरं तर खूप सांकेतिक हे उदाहरण आहे. येत्या काळामध्ये चंद्राबाबू असतील किंवा नितीश कुमार असतील, या सगळ्या घटक पक्षांची गरज एन डी एचं सरकार देशामध्ये चालवण्यासाठी भाजपला असणार आहे. त्यामुळे विरोधी बागांवरील उमेदवारांना, विरोधी पक्षांना खऱ्या अर्थानं बाजूला करण्यासाठी आणि एन डी एचं सरकार भरभक्कमपणे कशा प्रकारे काम करेल या सगळ्यासाठी नितीश कुमार असतील, चंद्राबाबू असतील किंवा छोटे घटक पक्ष असतील त्यांना गोंजारण्याचं काम सातत्यानं होते. andrapradesh सुद्धा अशाच प्रकारची घटना दिसते. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती चंद्राबाबूंचं महत्त्व हे केवळ आंध्रपुरतं मर्यादित राहिलेलं नाही, तर आता ते देशपातळीवरती झालंय. यापूर्वी सुद्धा एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चार या कार्यकाळामध्ये chandrababunaidu हे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. खऱ्या अर्थानं पॉलिटिकल मोठं स्ट्रेचर त्यांचं आहे. त्यामुळे आजचा शपथविधी हा देखील तितकाच महत्त्वाचा आहे, कारण andrapradeshचे विद्यमान मुख्यमंत्री ज्यांचा पराभव चंद्राबाबूंनी केला आहे त्या वाय एस आर रेड्डींचे चिरंजीव जगनमोहन रेड्डी यांचा खऱ्या अर्थानं खूप मोठा पराभव करून चंद्राबाबूंनी welcome परत एकदा कमबॅक केलंय. त्यामुळे पुन्हा एकदा आंध्र आणि दक्षिणेच्या राजकारणामध्ये चंद्राबाबूंचं महत्त्व आज अधोरेखित होते आणि या सगळ्यामध्ये पंतप्रधान narendramodi आणि भाजपच्या शीर्ष नेतृत्वाची त्यांच्या शपथविधीला बसलेली उपस्थिती ही बरंच काही बोलून जाणारी आहे. गुरु.
या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी.
तर chandrababunaidu आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत आणि narendramodi या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत.